सी सी एन न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी चिमूर तालुक्यातील वाहनगाव येथे पिकांच्या नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला या पाहणी दरम्यान स्थानिक आमदार कीर्तिकुमार मितेश भांगडिया आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी शेतकऱ्यांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेतल्या गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतजमिनी बाधित झाले असून पिकं उत्पादनाचे प्रचंड नुकसान झाले आहे या पार्श्वभूमीवर मंत्री अशोक उईके यांनी जिल्हा प्रशासनाला तातडीने पंचनामे करून प्रस्ताव शासनाकडे सादर करण्याचे निर्देश दिले शासनाची भूमिका शेतकऱ्यांना दिलासा देण्याची असून मदत शक्य तितक्या लवकर मिळावे यासाठी आवश्यक ते निर्णय घेण्यात येतील असे आश्वासन त्यांनी दिले आमदार भांगडिया यांनीही या, या, या परिस्थितीत शेतकऱ्यांना एकटे न सोडता प्रत्येक पातळीवर पाठिंबा देण्याची ग्वाही दिली शासन आणि महायुती सरकार नेहमीच बळीराजाच्या पाठीची ठाम उभे राहील असे त्यांनी स्पष्ट केले या भेटीमुळे शेतकऱ्यांमध्ये विश्वास आणि दिलासा निर्माण झाला असून शासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा आहे तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा